नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांचे नशीब त्यांच्या बाजूने असेल. एखाद्या मित्राच्या किंवा नातेवाईकाच्या मदतीने तुम्ही तुमचे ध्येय साध्य कराल. तरुणांना ज्ञानविज्ञान क्षेत्रात रस राहील. परदेशात जाण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना चांगली बातमी मिळू शकते. आज तुम्ही स्वतःचे निर्णय घ्या. इतरांवर अवलंबून राहिल्याने प्रतिष्ठा नष्ट होऊ शकते. कोणताही प्रवास पुढे ढकलणे उचित ठरेल. कोणत्याही चुकीच्या कामात रस घेऊ नका. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांनी अनावश्यक नकारात्मक गोष्टींपासून लक्ष हटवून स्वतःला आनंदी ठेवा. तुम्ही तुमची दैनंदिन दिनचर्या चांगल्या पद्धतीने व्यवस्थित करू शकाल. कौटुंबिक समस्यांवर उपाय मिळाल्याने चिंता दूर होईल. घरामध्ये शुभ कार्याचे नियोजन होईल. आज स्वतःला सक्रिय ठेवा. वैयक्तिक बाबींमध्ये व्यस्ततेमुळे नातेवाईक आणि मित्रांकडे दुर्लक्ष करू नका. फोन आणि इंटरनेटद्वारे सर्वांच्या संपर्कात रहा. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांना लाभदायक स्थिती राहील. इतरांसमोर आपले मत मांडण्याची पूर्ण संधी मिळेल. जवळच्या व्यक्तीसोबत तुमचे विचार शेअर केल्याने आराम मिळेल. मालमत्तेशी संबंधित महत्त्वाची कामे आज पूर्ण होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. आज तुम्ही कोणालाही कर्ज देणे टाळा. यामुळे संबंध बिघडतील. पैसेही परत येणार नाही. तरुणांनी करिअरवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांचे संपूर्ण लक्ष आर्थिक क्रियाकलाप मजबूत करण्यावर असेल. तुम्हाला अपेक्षित परिणामही मिळतील. अचानक तुमची एखादी व्यक्ती भेटू शकते जिच्याकडे तुमच्या समस्येचे निराकरण होईल. करमणुकीवर भरपूर खर्च करा. आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेताना कुटुंबातील सदस्यांची संमती घेणे आवश्यक आहे. वैयक्तिक कामाव्यतिरिक्त सामाजिक कार्यातही लक्ष द्या, यामुळे तुमचे संपर्क वाढतील. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
सिंह राशी. आज या राशीच्या लोकांसाठी लाभदायक दिवस असेल. एक अनुभवी व्यक्ती तुम्हाला वैयक्तिक समस्या सोडवण्यात मदत करेल. पॉलिसीमध्ये गुंतवणुकीसाठीही वेळ अनुकूल आहे. कौटुंबिक आणि व्यवसाय व्यवस्था सांभाळण्यासाठी तुमचे नियम सकारात्मक असतील. आज तुम्ही नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नका. गोंधळ टाळा. तुमचा जवळचा नातेवाईक तुम्हाला वचन देऊन परत जाऊ शकतो. रागावर नियंत्रण ठेवा. स्वतःचे निर्णय घ्या. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांनी संघटित दिनचर्येतून थोडा वेळ स्वतःसाठी काढायला हवा. तुम्हाला आनंद वाटेल. सासरच्यांशी संबंधात मधुरता वाढेल. एखाद्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. आज तुम्ही कौटुंबिक बाबींमध्ये जास्त हस्तक्षेप करू नका. इतरांना त्यांच्या क्षमतेनुसार आणि इच्छेनुसार काम करण्याचे स्वातंत्र्य द्या. शेजाऱ्यांशी काही मुद्द्यावरून वाद होऊ शकतो. राग टाळा. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांची ग्रहांची स्थिती खूप अनुकूल राहील. दिवसाच्या सुरुवातीला तुमच्या कामांची रूपरेषा तयार करा. ऑनलाईन स्पर्धेत सहभागी होणे आवश्यक आहे. कोणतेही काम नियोजन आणि सकारात्मक विचाराने केल्यास तुम्हाला नवी दिशा मिळेल. आज जर तुम्हाला मालमत्तेशी संबंधित समस्या येत असतील तर एखाद्या सक्षम व्यक्तीचा सल्ला घ्या. नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नका. यामुळे तुमचा तणाव वाढू शकतो. तुमच्या झोपेवरही परिणाम होईल. काही वेळ एकटे बसून चिंतन करा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांना विशेष यश मिळू शकते. महत्त्वाची कामे मेहनतीने पूर्ण करता येतील. विद्यार्थी आपल्या भवितव्याची काळजी घेतील. मालमत्तेची खरेदी विक्री होण्याची शक्यता आहे. यामुळे चांगले परिणाम मिळू शकतात. आज तुम्ही इतरांसमोर तुमच्या यशाबद्दल बढाई मारू नका. ईर्ष्येपोटी कोणी तुमचे नुकसान करू शकते. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवून तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. कायदेशीर नियमांचे उल्लंघन केल्याने तुम्ही अडचणीत येऊ शकता. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा.
धनु राशी. आज या राशीचे लोकांची काही काळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुमची क्षमता आणि प्रतिभा लोकांसमोर उघडपणे प्रकट होईल. प्रतिस्पर्ध्यांवर विजय आणि यश मिळेल. आज विद्यार्थ्यांनी मनोरंजनात गुंतून अभ्यासाशी तडजोड करू नये. पैशाच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू नका. सरकारी बाबींमध्ये अत्यंत सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मकर राशी. आज या राशीच्या लोकांची कौटुंबिक आणि वैयक्तिक कार्यात समन्वय राहील. भावांसोबत सुरू असलेले गैरसमज अनुभवी व्यक्तीच्या माध्यमातून दूर होतील. नात्यात गोडवा येईल. काही काळापासून सुरू असलेल्या समस्यांपासून दिलासा मिळेल. आज तुम्हाला दुपारनंतरही समस्या राहू शकतात. मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये अडचणी येऊ शकतात. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी त्याचा गांभीर्याने विचार करा. कोणत्याही प्रकारचा धोका पत्करू नका. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना संघर्ष आणि धोरणात्मक आव्हानांना सामोरे जावे लागेल. कुटुंबातील वडीलधाऱ्यांची परंपरावादी विचारसरणी तरुणांशी भिडतील. संवादामध्ये समजून घेणे आवश्यक आहे. विजयपराजयाची खरी किंमत समजावून सांगता येईल. उद्योगपतींना प्रतिस्पर्ध्यांच्या कुटील डावपेचांपासून सावध राहावे लागेल. घाईघाईने निर्णय घेऊ नका. कुटुंबातील लपलेले तणाव शांत करण्यासाठी गृहिणी मध्यस्थाची भूमिका बजावतील. आजचा उपाय, आज आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांचा दिवस आनंददायी जाईल. कुटुंब आणि खास मित्रांसोबत मनोरंजनाशी संबंधित योजना बनतील. मन प्रफुल्लित राहील. आज तुम्हाला नकारात्मक लोकांपासून अंतर राखणे गरजेचे आहे. आळस आणि निष्काळजीपणामुळे तुम्ही तुमच्या ध्येयापासून दूर जाऊ शकता. मनावर नियंत्रण ठेवा. घरातील वडीलधाऱ्यांच्या मताकडे जरूर लक्ष द्या, नक्कीच समाधान मिळेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.